नमस्कार, इंद्रधनुष्याच्या भागात आपलं हार्दिक स्वागत. आज आपल्या भेटीला येत आहेत मराठवाड्यातील ज्येष्ठ पत्रकार. गेल्या 35 वर्षापासून ते पत्रकारितेत आहेत. सुरुवातीचे 15 वर्ष दैनिकात पत्रकारिता केली, देवगिरी तरुण भारत, सकाळ, आणि त्यानंतरचे 19 वर्ष ते फ्रीलान्सिंग करतायत. गेल्या काही वर्षात प्रकाशन व्यवसायामध्ये त्यांनी तब्बल 40 पुस्तकं प्रकाशित केली आहेत. महाराष्ट्रातल्या 24 जिल्ह्यामध्ये फिरून उद्योग विषयातली 25 पुस्तकं त्यांची त्या त्या जिल्ह्यावरतीची प्रकाशित झाली. त्या व्यतिरिक्त आणखीन वेगळी उद्योगाची 5-6 पुस्तकं आहेत. आपण या वेगळ्या उपक्रमाविषयी दत्ता जोशी यांच्यासोबत गप्पा मारून हा उपक्रम त्यांना सुचला कसा, ते नेमकं त्यामध्ये काय पाहतात आणि त्यातून त्यांना भेटलेली माणसं या विषयावरती गप्पा मारणार आहोत. दत्ताजी, आपलं हार्दिक स्वागत.
धन्यवाद प्रदीपजी, खूप आनंद होतोय तुमच्यासोबत परत एकदा बोलून.
मला दत्ताजी हे सांगा की तुम्ही पत्रकारितेमध्ये होता, पण या फ्रीलान्सिंगच्या विषयामध्ये, या उद्योग विषयातल्या पुस्तकांच्या विषयामध्ये तुम्ही कसं काय रमलात आणि ती गती कशी मिळाली, जरा आम्हाला सांगा ना दर्शकांसाठी.
नक्कीच. हा विषय आणि हे सांगणं हे सगळंच माझ्या खूप आवडीचं आहे. याच्यासाठी साधारण एक 20-25 वर्ष थोडं पाठीमागं जायला लागेल. पत्रकारिता म्हणजे तशी आज मी करतोय ती पण एक प्रकारची पत्रकारिताच आहे. ही ज्याला आपण फ्रीलान्स पत्रकारिता म्हणू अशा प्रकारची आहे. त्यावेळी प्रत्यक्ष दैनिकात मी काम करायचो, सकाळमध्ये मी काम करायचो आणि पुणे आणि छत्रपती संभाजीनगर म्हणजे त्यावेळचा औरंगाबाद अशा दोन्ही आवृत्तीत मी काम केलं. त्यात संभाजीनगरच्या आवृत्तीमध्ये काम करत असताना तशा अर्थाने मी म्हणेन की या विषयाची सुरुवात झाली. काय असतं की दैनिकाच्या धबडग्यामध्ये वेगवेगळ्या गोष्टी येत असतात आणि लोकानुरंजन म्हणूयात किंवा लोकांना वाचायला आवडेल अशा प्रकारचा मजकूर देण्याची एक चढाओढ प्रत्येक ठिकाणी असते. आणि यात प्रामुख्याने चुरचुरीत थोड्याशा निगेटिव्ह किंवा गुन्हेगारी स्वरूपाच्या बातम्या किंवा वार्तांकनं अनेक ठिकाणी येतच असतात. माझ्या पत्रकारितेच्या एकूण सगळ्या प्रवासात एक पहिल्या एखाद्या वर्षाचा अपवाद सोडला तर मी सातत्याने रचनात्मक, विधायक, सकारात्मक, उद्योजकीय अशाच स्वरूपाचं लेखन करत आलेलो आहे. सकाळमध्ये असताना तरुण पिढीसाठी किंवा तरुणाईसाठी, स्टुडंट वर्गासाठी म्हणून एखादं पेज सुरू करावं आठवड्यातनं अशी कल्पना होती आणि करिअर नामाने या नावाने ते पेज सुरू झालं. आणि लक्षात असं आलं की यात प्रामुख्यानं स्पर्धा परीक्षा म्हणा किंवा चांगली नोकरी कशी मिळवावी अशा स्वरूपाची सगळी सदरं किंवा लेखन असं यायला लागलं.
माझा म्हणण्याचा एक त्यातला मुद्दा असा होता की आपण ठीक आहे, अधिकारी होणं चांगली गोष्ट आहे, चांगली नोकरी मिळणं उत्तम करिअर आहे, ओके, परंतु हेच असं उत्तम करिअर उद्योजकतेच्या क्षेत्रातही आहे. तुम्ही शून्यातून काही निर्माण करता आहे, यातनं काही उद्योजकता निर्माण होते. तुम्ही एकटा उभे राहता, तुमच्यासोबत आणखी 100 माणसं उभे राहतात आणि आपोआप त्यातनं एक वेल्थ क्रिएशन होतं. तर अशा वेल्थ क्रिएटर्सची गरज आहे असं एक कुठंतरी मनाला आतून जाणवत होतं. यातनं चर्चा झाली आणि मग अशा प्रकारचं लेखन सुरू करावं असं सुचवल्याच्या नंतर मला सांगितलं गेलं की ठीक आहे, मग तुम्हीच सुरू करा. आणि त्यातनं तशा अर्थाने ही सुरुवात झाली. झेप नावाने ते सदर त्यावेळी मी सकाळमध्ये लिहायला सुरुवात केली होती. हा साधारण 2002-03चा काळ आहे. परिसरामध्ये अनेक मंडळी ज्यांनी शून्यातून काही निर्माण केलं अशी होती, वेगवेगळ्या क्षेत्रात खूप चांगलं काम करत होती. तशा अर्थाने एक उद्योजकीय सर्कल सोडलं तर बाकी त्यांची ओळख नव्हती, कारण दुर्दैवानं त्यावेळेला मीडियामध्ये आज जेवढ्या प्रमाणात बोलबाला होतो आहे उद्योजकता आणि आंतरप्रिनरशिप आणि मग स्टार्टअप, स्टँडअप, तर त्यावेळेला म्हणजे तशा अर्थाने मी म्हणेन की अगदी सुरुवातीच्या काळात ज्या कोणी लिहायला सुरुवात केली असेल त्यापैकी मी नक्कीच आहे, मी हे अभिमानाने सांगू शकतो. परंतु कुठेतरी तरुण पिढीसमोर हे आदर्श आले पाहिजेत की यस, हे करू शकतात, आपण का नाही? या भावनेतनं, या प्रेरणेतनं या सगळ्या लेखनाला तशी सुरुवात झाली. मग त्याचं पहिलं पुस्तक प्रकाशित झालं. त्या पुस्तकाचं प्रकाशनही सकाळचे त्यावेळेचे जे व्यवस्थापकीय संचालक होते प्रतापराव पवार त्यांच्या हस्ते झालं आणि त्यातनं मग या प्रवासाला कुठेतरी सुरुवात झाली. आणि आता अशा प्रकारचीच उदाहरणं शोधत शोधत राज्याच्या 36 पैकी 24 जिल्हे फिरून झालेत, त्यातली 25 पुस्तकं प्रकाशित आहेत. साधारण 1001 लोकांच्या वरती आतापर्यंत लिहिण्याचा योग आलाय. आणि त्याच्याबरोबरच परत एकदा एक वेगळा अँगल म्हणून पहिल्या पिढीतल्या उद्योजकतेसोबतच पुढच्या पिढीतली उद्योजकता असा एक अँगल घेऊन 2 वर्षापूर्वीपासून मी आणखी एक नवीन उपक्रम पण सुरू केला आहे. त्यामुळं पोलादी माणसं आणि मुव्हिंग ॲस्पिरेशन्स अशा दोन पद्धतीने या पुस्तकांच्या मालिका माझ्या सध्या प्रकाशित होत आहेत.
दत्ताजी, आता तुम्ही जे म्हणलात की 1001 लोकांवरती तुम्ही लिहिलंय, बरोबर आहे, आणि त्याहीपेक्षा अनेक पत्रकारितेच्या क्षेत्रात काम करत असल्यामुळे भरपूर लोक तुम्हाला भेटलेत. आपण आजचा विषय जो निवडलाय, मला भेटलेली माणसं जी लक्षात राहणारी आहेत, अशी काही टिपिकल वेगवेगळ्या क्षेत्रातली आपण सुरुवात करूया. तुम्ही उद्योग क्षेत्रातलं तुम्हाला भावलेल्या माणसाबद्दल बोला.
हाही परत माझ्या म्हणजे काय म्हणूयात आवडीचा पण विषय आहे, हा माझ्या एकूण कामगिरीचा विषय आहे. आणि 1000 लोकांच्या भेटीगाठी झाल्याच्या नंतर त्यातल्या निवडक माणसांच्या बद्दल बोलणं खरंच कठीण जाणार आहे, अवघड जाणार आहे. पण हरकत नाही, काही लोकांच्या बद्दल नक्कीच बोलता येऊ शकेल. एक आधी थोडंसं काय म्हणूयात, पार्श्वभूमी म्हणून आधीचा जो मुद्दा मी बोललो त्याला जोडून काही गोष्टी आणखी त्याच्या आधी सांगू इच्छितो. मला वाटतं परवा माननीय पंतप्रधानांनी पण त्यांच्या एका मुलाखतीमध्ये हा विषय आवर्जून मांडलेला आहे. या देशाला वेल्थ क्रिएटर्सची गरज आहे.
बरोबर.
उद्योजक हे वेल्थ क्रिएटर आहेत. चावडीवर बसून फुकट गप्पा मारण्यापेक्षा तुम्ही काही निर्माण करताय ज्यातनं संपत्तीची निर्मिती होतीये, हे खूप महत्वाचं आहे. पैसा कमावणं आणि पैशाची निर्मिती करणं ह्या दोन पूर्णतः वेगळ्या गोष्टी आहेत. पैसा नोकरी करून कमावता येतो, चार कामं करून कमावता येतो, परंतु पैसा निर्माण करायचा असेल तर त्यासाठी तुम्हाला काहीतरी निर्माण करावं लागेल. त्या दृष्टीने विचार केला तर शेतकरी हा वेल्थ क्रिएटर आहे. शेती आधारित उद्योग जे करतायत ते वेल्थ क्रिएटर्स आहेत. अन्य प्रकारचे जे कोणी उद्योग करतायत की काही एका अनिश्चित अशा स्वरूपाच्या कुठल्या साधनामधनं काही निश्चित ठोस स्वरूपाचं साधन ते निर्माण करतायत, ते देशात परदेशात त्याची विक्री करतायत आणि त्यातनं पैसा उभा राहतो आहे, त्यातनं परकीय चलन येत आहे, त्यातनं अर्थव्यवस्थेला गती मिळतीये, हे वेल्थ क्रिएशन आहे. आणि या वेल्थ क्रिएशनला चालना देणं, हे वेल्थ क्रिएटर समाजात निर्माण करणं, ही संख्या वाढवणं आणि यातनं देशाच्या प्रगतीला आपण हातभार लावणं. मी असं नाही म्हणणार की एखाद्या ठिकाणी एका जिल्ह्यात एक वेल्थ क्रिएटर निर्माण झाला आणि देशाची स्थिती सुधारली, हे नाही होणार, मान्य आहे. परंतु खारीचा वाटा प्रत्येकाला उचलायला लागणार आहे. एक काळ आपण सांगतो भारत विश्वगुरु होता आणि पूर्ण जगभरातला 35% अर्थव्यवहार हा भारताशी निगडीत होता. भारतातनं जागतिक निर्यातीचा 35% भाग जपला जात होता.
भारताचा होता.
भारताची जागतिक पातळीवरची जी निर्यात होती त्या निर्यातीतला टक्का 35% होता. जे आपण ढाक्याची मलमल म्हणतो, अतिशय उत्तम प्रतीचं पोलाद भारतात निर्माण व्हायचं, वस्त्रप्रावरण होती, मसाले होते, अशा असंख्य गोष्टी ज्या आपण इतिहासात अर्धवट अर्धवट शिकलेल्या आहेत, कारण हे पूर्णपणे आपल्याला शिकवलं गेलं नाही.
बरोबर बरोबर. खरंय.
कारण दुर्दैवानं मधल्या अर्थव्यवस्थेच्या काळामध्ये उद्योजकतेकडे गुन्हेगारीच्या स्वरूपात पाहण्याची एक दृष्टी काही जणांनी विकसित केलेली होती, जी हळूहळू मागच्या 10-1 वर्षामध्ये बदलायला लागलेली आहे आणि उद्योजक म्हणून उभं राहणं अभिमानाचं समजलं जातं किंवा त्यांना त्या सगळ्या यंत्रणेतनं काही प्रमाणात मदतीचा हात पण पुढे येतोय. परंतु एक काळ असा होता की पैसा कमावणं हे पाप आहे अशी एक काहीतरी मानसिकता रुजवण्याचा प्रयत्न स्वातंत्र्यानंतर काही काळात झाला. परंतु इतिहास पाहिला तर आपण वेल्थ क्रिएटर.
दत्ताजी, तुम्हाला थोडं थोडं डिस्टर्ब करतो. तर आपला जो मूळ विषय आहे ना, एक व्यक्तीबद्दल तुम्ही सांगणार होता.
येस, तर हे व्यक्तीपर्यंत येत असताना हा एक बॅकग्राऊंड म्हणून महत्वाचा की हे वेल्थ करण्यासाठी जे महत्वाचे आहेत.
उद्योजकता विषयामध्ये बरोबर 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 आहे.
तर या वेल्थ क्रिएटर्समध्ये जे 2-3 वेगवेगळ्या प्रकारांना आपण याची विभागणी करू शकतो.
बरोबर.
यात ज्यांना आपण टाटा, बिर्ला, अंबानी किंवा जे अतिशय टॉप किंवा अदानी आताच्या काळामध्ये की हजारो लाखो कोटींची उलाढाल असणारा उद्योग हा एक गट आहे देशातल्या वेल्थ क्रिएटर्सचा. त्यानंतरचा जो गट आहे तो साधारणपणे काही हजार कोटींच्या मध्ये काम करणारा गट आहे. मग 1000 कोटीपासून 10-20 हजार कोटींपर्यंत, 25,000 कोटींपर्यंत. आणि तिसरा जो गट आहे तो काय एक 200-500 कोटी, 100 कोटी अशा प्रकारे याच्यातला. तर सगळ्यात मोठी जी उदाहरणं आहेत ही तर सगळ्यांना माहितीच आहेत, त्याच्याबद्दल मी वेगळं सांगायचं काही कारण नाही आहे. परंतु ज्याला आपण MSME म्हणतो, मध्यम आणि लघु उद्योग किंवा मायक्रो MSME, micro म्हणजे लघुत्तम, लघु आणि मध्यम आकाराचे उद्योग.
लघु उद्योग. बरोबर.
या ठिकाणी मला असं वाटतं मोठ्या प्रमाणामध्ये उद्योगाची व्यवसायाचं सॅच्युरेशन आहे, मोठ्या संख्या खूप मोठी आहे आणि याच्यामध्ये अशा प्रकारे काम उभं करणाऱ्यांचं प्रमाण खूप मोठं असं आहे. एक दोन आता तुम्ही लातूरमध्ये बसता, मी संभाजीनगरमध्ये आहे. आपल्या दोघांच्यासाठीची एक जवळची एक दोन उदाहरणं सुरुवातीला देतो. तुमच्या लातूरपासून जवळ सोलापूर आहे.
होय.
सोलापूरमध्ये प्रिसिजन कॅमशाफ्ट नावाची कंपनी आहे.
होय.
यतीनभाई शहांनी त्याची निर्मिती केली साधारण एक 20 एक वर्षापूर्वी. घरात फाउंड्रीचा उद्योग होता, पण यांना आणखी काही वेगळं करायचं होतं आणि यांनी कॅमशाफ्टची निर्मिती सुरू केली ज्यावेळेला ते चॅलेंज होतं. आणि त्यात त्यांनी असं कौशल्य मिळवलं की जागतिक पातळीवरती अग्रगण्य कंपनी म्हणून त्यांनी त्याचा नावलौकिक मिळवला. म्हणजे तशा अर्थाने पाहिलं तर यतीनजी जेमतेम BCom शिकलेले आहेत, तशा अर्थाने ते इंजिनियर किंवा टेक्निकल नो असणारी व्यक्ती नाही आहे. परंतु जिद्दीतनं, अभ्यासातनं आणि चांगल्या माणसांना सोबत घेऊन त्यांनी ते काम उभं केलं. आणि आता गंमत अशी की त्यांची पुढची पिढी परदेशातनं शिकून आली आणि खूप चांगल्या पद्धतीने त्यांनी या सगळ्या कामाला हातभार लावायला सुरुवात केली. आणि त्यांच्या एक लक्षात असं आलं, परदेशातल्या शिक्षणाचा एक भाग महत्वाचा असा होता की पुढचा काळ EVचा असणार आहे, ज्यात कॅमशाफ्टचं प्रमाण कदाचित कमी होत जाईल, कारण EVमध्ये काही मोजकेच पार्ट लागणार आहेत इलेक्ट्रिक व्हेकलमध्ये. त्यांनी त्यावर अभ्यास सुरू केला, परदेशातली एक चांगली कंपनी टेक ओव्हर केली.
बरोबर.
आज त्यांच्या ग्रुपचा टर्नओव्हर जवळजवळ 1,500 कोटी आहे आणि बाकी EVच्या क्षेत्रात आता अनेक जण हातपाय मारत असताना ही कंपनी ऑलरेडी 400 कोटी पार करून गेली आहे EVच्या क्षेत्रामध्ये. आपल्या जवळचं उदाहरण आहे.
वा.
अशाच प्रकारचं एक उदाहरण आमच्या संभाजीनगरचं आहे. ग्राइंड मास्टर नावाची कंपनी आहे. केळकर पती पत्नींनी 25-30 वर्षापूर्वी त्या उद्योगाची स्थापना केली. मशिनिंग आणि पॉलिशिंग अशा प्रकारचं त्यांचं काम आहे. खूप ज्याला म्हणतो ऑटोमोटिव्ह क्षेत्रामध्ये अतिशय मायक्रॉनमध्ये चालणारं हे सगळं काम, त्याची सुरुवात त्यांनी संभाजीनगरमध्ये त्यावेळेला केली. आपण चीनच्या मार्केटची भीती बाळगतो, त्यांनी एक्सपांड चीनमध्ये केलेलं आहे त्यांच्या व्यवसायाचं.
वा.
ते नेदरलँडमध्ये गेलेले होते. भारतात बसून, संभाजीनगरमध्ये बसून अशा पद्धतीने मोठं काम करणं. आता त्यांची पण पुढची पिढी आलेली आहे, समीर केळकर खूप चांगल्या पद्धतीने काम करतायत आणि ते आल्याच्या नंतर त्यांच्या उलाढालीत जवळजवळ दुपटीपेक्षा अधिक मोठा फरक पडलेला आहे. आता ही झाली ही अशा एका वेगळ्या म्हणजे मोठ्या.
माझ्या मनात एक प्रश्न आला की महिला उद्योजिका या विषयामध्ये तुमचा बऱ्याच जणांशी संपर्क असेल, त्यातलं एक दोन उदाहरणं सांगा.
नक्कीच नक्कीच. हे ताजं उदाहरण सांगतो, म्हणजे माझ्या या पुस्तकामध्ये किमान एक 100 महिलांच्या बद्दल लिहिलं गेलेलं आहे. एक माझं स्वतंत्र पुस्तक फक्त महिला उद्योजकांवर मी केलं होतं.
अरे वा. हम्म हम्म.
पुण्यामध्ये मिटकॉन नावाची एक संस्था आहे, तुम्हाला कल्पना असेल, जी उद्योजकतेवरती विशेष काम करते.
हो, आहे आहे. होय.
मिटकॉन सोबत मिटकॉन दरवर्षी काही अशा वेगळं काम करणाऱ्या महिला उद्योजकांना निवडून त्यांना पुरस्कार देत असतं. अतिशय टफ क्रायटेरिया असतो त्यांचा. तर असे पुरस्कार मिळवणाऱ्या साधारण एक राज्याच्या वेगवेगळ्या भागातल्या 11 महिलांवरती मी लिहिलंय. आणि ॲक्च्युअल ते काम सुरू करताना म्हणजे हे थोडंसं थेट उदाहरणापासून विषयांतर होईल, परंतु आवर्जून सांगावं असं मला हे वाटतं, कारण तुम्ही पर्टिक्युलरली महिला उद्योजकांचा विषय काढला. ते पुस्तक सुरू करायचं असं जेव्हा मिटकॉनचे जे व्यवस्थापकीय संचालक आहेत त्यांच्यासोबत चर्चा झाली आणि कामाला सुरुवात करायचं ठरलं, त्यावेळेला माझी एक अपेक्षा होती की साधारण पापड, लोणची किंवा गृहोद्योग अशा स्वरूपाच्या महिलांच्या वरती आपल्याला लिहायला लागेल.
बरोबर.
बावडेकर सरांनी मला बोलताना सांगितलं की नाही, हे थोडंसं वेगळ्या प्रकारचं आहे. आणि मला त्यावेळेला आश्चर्य वाटलं की आता या गोष्टीला जवळजवळ 8-9 वर्ष झाली या लेखनाला, पण या महिला हॉटेल इंडस्ट्रीमध्ये आहेत, हॉस्पिटॅलिटीमध्ये आहेत, बिल्डरशिपमध्ये आहेत, आर्किटेक्चरमध्ये आहेत, IT मध्ये आहेत, ज्याला आपण अतिशय टफ मानतो याच्यामध्ये कुठल्याही उद्योगाचे ERP solutions नावाचा एक प्रकार असतो की ERP म्हणजे प्रत्येक बारीक सारीक गोष्टीची नोंद करणं त्या त्या उद्योगाची. कन्स्ट्रक्शनमधलं ERP generally कुणी हात घालत नाही. कन्स्ट्रक्शनमधलं ERP develop करणं आणि त्याची जर्मनीसारख्या प्रगत देशात निर्यात करणं, अशा पण महिला उद्योजकांचा समावेश माझ्या त्या पुस्तकात आहे.
वा.
तर तो एक विषयांतराचा भाग झाला. परंतु परवा म्हणजे मागच्या महिन्यामध्ये माझं हे जे मुव्हिंग ॲस्पिरेशन्स नावाचं जे माझा हा नवीन उपक्रम आहे, याच्या दुसऱ्या भागासाठीच्या काही मुलाखती घेण्यासाठी मी फिरत होतो.
अच्छा.
अमरावतीमध्ये माझी भेट झाली काश्मीरा संजय जाधव यांच्याशी. जेमतेम तिशीच्या घरातली, आता महिलांचं वय बोलायचं नसतं <laughs> असं म्हटलं जातं, परंतु उद्योजकांच्या संदर्भामध्ये असं काही मला वाटतं कारण नाही. खूप इंथुझियास्टिक लेडी. त्यांच्याशी बोलताना लक्षात आलं की अगदी बालपणापासून त्यांच्यात कुठंतरी या सिस्टीम्स पर्क्युलेट झालेल्या होत्या. प्रत्येक गोष्टींचा अभ्यास म्हणा, प्रत्येक गोष्टींची मांडणी त्या सिस्टीमच्या दृष्टीतनं करत आल्या. त्या इंजिनियर झाल्या, त्या परदेशात शिकून आल्या आणि आज दोन कंपन्यांचा भार त्या सांभाळतात. त्यांच्या वडिलांनी संजय जाधवांनी त्या कंपन्या सुरू केल्या होत्या. एक कंपनी आहे ती शेती आधारित जी काही उपकरणं असतात ट्रॅक्टरला जोडून काम करणारी, अशी जवळपास एक 60 ते 70 उपकरणं त्यांनी स्वतः काही निर्माण केलेली आहेत, काही विकसित केली आहेत, काही परदेशातनं टायअप करून त्यांनी भारतामध्ये त्याचं प्रोडक्शन सुरू केलंय. आणि जिनिंग प्रेसिंग मिल म्हणतो अशा प्रकारच्या त्यांच्या मशीन्सची निर्मिती, म्हणजे तो प्रोजेक्ट ते टर्न की प्रोजेक्ट अशा पद्धतीने करतात. या दोन कंपन्यांचा भार आता काश्मीरा जाधव सांभाळतायत, अतिशय कार्यक्षमतेने सांभाळतायत. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्यांनी या सगळ्या व्यवसायामध्ये काही नवीन सिस्टीम्स आणल्या, काही रिशफल्स केली, टेक्नॉलॉजी अशा पद्धतीने विकसित केली की ज्या इटलीसारख्या देशातनं ही टेक्नॉलॉजी त्यांनी आणली होती त्या इटलीमध्ये आता ह्या टेक्नॉलॉजीचं परत ट्रान्सफर सुरू झालं की तुमचे कौशल्य जरा आम्हाला शिकवा.
वा.
तर काश्मीरा जाधवांच्या सारखी सुद्धा ही लेडी जी अतिशय कार्यक्षमतेने अमरावतीसारख्या शहरात, ते पण म्हणजे असं नाही की कुठेतरी पुणे किंवा मुंबई किंवा नागपूर अशा ठिकाणी बसून नाही, अमरावतीसारखं जिल्हा ठिकाण आहे, तशा अर्थाने रिजनल हेडक्वार्टर आहे, परंतु उद्योजकता ॲज सच खूप मोठा विकास त्या भागाचा झाला आहे असं नाही. अशा ठिकाणी त्या खूप चांगलं काम करतायत, 500-700 कोटींचा व्यवहार त्या ठिकाणी बसून करतायत आणि देशभरातच काय परदेशात सुद्धा त्यांची ही उत्पादनं पोहोचतायत. महिलांच्या मध्ये खूप मोठी शक्ती आहे, खूप मोठं टॅलेंट आहे आणि ते जागोजागी दिसतंय. फक्त ते अशा पद्धतीने अनेक ठिकाणी समोर येत नाही एवढाच भाग आहे. समोर यायला लागलं तर त्या ह्याच्यातनं अनेकांना शिकण्यासारखं खूप काही असणार आहे.
दत्ताजी, मला सध्या माझ्या मेमरीत आहे, कदाचित तुम्हाला ते आठवत असेल, सांगलीमधला एका तरुणाचं हॉटेल विषयामध्ये तर फार मोठं काम आहे आणि तुम्ही ते शोधून काढून जेव्हा लिहिलं भरपूर ते गाजलं होतं. जरा सांगा ना आमच्या दर्शकासाठी.
मला ऐकू नाही यार, कोणता विषय?
सांगलीला हॉटेल इंडस्ट्रीमध्ये एक वेगळं काम करणाऱ्या तरुणाबद्दल तुम्ही,
<laughs> हो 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 हो.
तर ते जरा आमच्या दर्शकांसाठी सांगा जरा, ते फारच प्रेरक आहे.
खूप खूप प्रेरणादायी तो विषय आहे. त्यांचं नाव हरिभाऊ, हरिभाऊ कुलकर्णी. ॲक्च्युअली हरिभाऊ हे संबोधन माझ्या पुस्तकात सगळ्यात पहिल्यांदा लिहिलं गेलं. त्याआधी त्यांचं अस्तित्व हरी असं होतं आणि लहान असताना आणि ज्यावेळेला ते काहीच नव्हते त्यावेळेला जनरली त्यांना हर्या नावाने बोलवलं जायचं. कष्टाला काय म्हणूयात आपण की प्रतिष्ठा दिली पाहिजे, हा जो एक आपला व्ह्यू असायला हवा, मला वाटतं त्या दृष्टीने हे फार महत्त्वाचं उदाहरण ठरणार आहे. अतिशय गरीब परिस्थितीतली ही व्यक्ती, हे दोघं भाऊ आणि हे हरिभाऊ साधारण एक 4-5 वर्षाचे असताना आणि त्यांचा धाकटा भाऊ 2.5 वर्षाचा असताना त्यांच्या वडिलांचं निधन झालं. त्यांच्या आईने त्यांना सांभाळलं. राहायला घर नव्हतं. कृष्णाच्या काठावरती जी तिथं मंदिर आहेत त्यात चोरून लपून राहायचं, पुजाऱ्यांनी हाकलले की निघून जायचं, अन्य कुठेतरी आसरा शोधायचा. अशी 3, 4, 5 वर्षे या माऊलींनी काढली आणि आपल्या मुलांना चार घरची धुणी भांडी करून वाढवलं. भूक लागल्याच्या नंतर जनरली आपण स्वयंपाकघरात जाऊन काही खातो. यांना घरच नव्हतं, स्वयंपाकघर तर नव्हतंच. चार लोकांनी काही दिलं तर बांधून आणायचं आणि मुलांना खाऊ घालायचं, अशी स्थिती. कधी कधी मिळायचं नाही. अशा वेळी काय करायचं तर मध्यरात्री आपल्याकडे माहिती आहे तुम्हाला, हा श्रद्धेचा अंधश्रद्धेचा आपापला भाग असला तरी ही फॅक्ट आहे की अनेक ठिकाणी भूत उतरवायसाठी एक भाताचा उंडा करतात, त्याच्यावरती हळद कुंकू टाचण्या काय बरंच काही ठेवतात आणि ते तिकटीवर नेऊन ठेवा किंवा चौकात नेऊन ठेवा, असं काहीतरी ते भूत उतरवायचा प्रकार असतो.
बरोबर.
भूत उतरतात की नाही माहिती नाही, परंतु अशा प्रकारचं अन्न सुद्धा या माणसाने त्या काळात लहानपणी 4, 5, 6 वर्षाचा असताना खाल्लेलं आहे आणि पोटाची आग विझवलेली आहे. छोटी चहाची गाडी सुरू केली, पालिकेच्या लोकांनी उचलून नेली. पालिकेला मोठी अतिक्रमण चालतात, छोटे छोटे गाडीवाले चालत नसतात, तो व्यवहाराचा भाग आहे.
खरंय खरंय खरंय.
नंतर त्यांनी एका हॉटेलमध्ये दुसऱ्या नोकरीला सुरुवात केली. मग स्वतःचं एक छोटंसं, ज्याला आपण ते आजकाल फूड ऑन व्हील वगैरे असतं ना, छोट्या रिक्षावरती असं काही करून मग तशा पद्धतीने सुरुवात केली.
हो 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 हम्म हम्म.
मग एका उडप्याचं हॉटेल विकायचं होतं, उडप्याचं हॉटेल मराठी माणसाने विकत घेतलं, चालवायला सुरुवात केली.
हो.
मग त्यांनी एक महाराष्ट्रीय फूडचं वेगळं हॉटेल आपल्या भावासाठी ते उभं केलं. एका शाळेची मेस चालवायला सुरुवात केली. आज वेगवेगळ्या पद्धतीने ही व्यक्ती, म्हणजे जी एकेकाळी स्वतः उपाशी राहायची ती व्यक्ती आज वेगवेगळ्या पद्धतीने, कमर्शियल पद्धतीने, परंतु 5 ते 6 हजार लोकांना जीव घालते.
हम्म. वा.
सांगलीमध्ये 2 हॉटेल ऑलरेडी आहेत, तिसरं हॉटेल या वर्षभरात सुरू होत आहे त्यांचं, कृष्णेच्या काठी. अप्रतिम ती जागा पण मी पाहून आलो, ती कन्सेप्टच वेगळी आहे. पूर आल्याच्या नंतर कदाचित त्याचा प्लॅटफॉर्म पाण्यात जाणार आहे, परंतु अन्य 8 महिन्यामध्ये ते हॉटेल अतिशय सुंदर पद्धतीने चालत राहणार आहे. आणि अजून त्यातला पुढचा वेगळा महत्त्वाचा भाग मला असं सांगायचं आहे की हे तर त्यांचं कर्तृत्व झालं, परंतु काय असतं की एखादी अख्खी पिढी दारिद्र्यात पुढं आलेली आहे, त्यांनी उद्धार केला, इथपर्यंत ठीक आहे. पण मी जे नेहमी म्हणतो ना की उद्योजकता विकसित कशी झाली पाहिजे, का झाली पाहिजे, तर एकदा उद्योजक विकसित झाला की त्या उद्योजकाच्या घरात पैशाची चर्चा. उद्योग म्हणजे काय हो, शेवटी पैसा आहे. पैसा येतो कसा, जातो कसा, खेळवायचा कसा असतो, वापरायचा कसा असतो, हे कळलं की उद्योजकता आली. जसं यतीन शहांचं उदाहरण सांगितलं की बीकॉम आहेत परंतु अतिशय प्रिसिजन अशा क्षेत्रात काम करतायत.
बरोबर.
त्याच पद्धतीने हरिभाऊंच्या बाबतीत सुद्धा हेच झालं की त्यांचं जरी बालपण दारिद्र्यात गेलं तरी पुढे आलेली संपन्नता मुलांसाठी उपयोगाची झाली. मुलांनी हे ठरवलं की आपण सुद्धा हॉटेल इंडस्ट्रीमध्येच काम करायचं. तो हॉटेल मॅनेजमेंटची डिग्री घेऊन आला. त्यांनी सांगितलं की मला तुमच्यासोबत काम करायचं, पण ऑलरेडी दोन हॉटेल असताना परत तिसऱ्या हॉटेलपेक्षा त्यांनी वेगळं काही करायचं ठरवलं. आजकाल वेगवेगळ्या चहाची मॉड्यूल्स चालू आहेत. त्यांनी हरमन चहा नावाने आपला ब्रँड विकसित केला. कोरोनाच्या थोडं आधी त्याची सुरुवात झाली. बाप लोकांनी मिळून खूप चांगल्या पद्धतीने केलं. मुलगा आणि सुनबाई अशा दोघांनी त्यात खूप पुढाकार घेऊन लक्ष घातलं. आज परिस्थिती अशी की हरमन चहाचे महाराष्ट्र, कर्नाटक आणि गोवा ते अशा लोकेशनला बसले की ज्या ठिकाणी त्यांना तिन्ही राज्यांचा ऍक्सेस चांगला आहे.
अगदी अगदी.
या तीन राज्यात मिळून साधारण 300 फ्रँचायसी आज त्यांच्या काम करतायत.
वा, ग्रेट.
म्हणजे हा जो प्रवास आहे ना, की एकदा तुम्हाला त्या यशाची चव मिळायला सुरुवात झाली, त्यातनं तुमची दृष्टी विकसित होत गेली, तुम्ही अनेकांना रोजगार देऊ शकता, तुम्ही वेल्थ क्रिएशन करू शकता, तुम्ही नवीन काही घडवू शकता आणि त्यातनं आदर्श समाजासमोर ठेवू शकता.
दत्ताजी, तुम्ही अतिशय छान माहिती सांगितली. आमची एक तुम्हाला विनंती आहे, आपण आज हा पहिला भाग करतोय, असेच काही भाग आपण अधून मधून करूया आणि तुमच्याकडच्या असणाऱ्या पोतडीतनं एक एक गोष्टी आमच्या दर्शकांपर्यंत आपण पोचवूया. आपण वेळ दिलात, मनापासून आभार, धन्यवाद.
नक्कीच.
दर्शक हो, आपल्याला हा जर व्हिडिओ आवडला असेल तर तो लाईक करा, फॉरवर्ड करा व सबस्क्राईब करा.
Thank you. तुम्ही पण.